आज सकाळपासून ठाणे शहरामध्ये पावसानं हजेरी लावली आहे. पावसाचा जोर वाढलेला आहे. सर्व भागांमध्ये पावसानं हजेरी लावली आहे. Ghodbunder road, Naupada, Vandana cinema, Kopri या ठिकाणी पावसाचा जोर अधिक आहे. दुसरीकडे कल्याण डोंबिवलीमध्ये देखील रिमझिम पावसानं हजेरी लावली. पावसाला जोर नसला तरी रिमझिम पाऊस सतत सुरू आहे. त्यामुळे वातावरणामध्ये मात्र आता गारवा निर्माण झाला आहे. तर आपण कल्याणमधली ही दृश्य पाहतोय. कल्याणमध्ये सुद्धा पाऊस सातत्यानं सुरू आहे आणि मुसळधार पावसामुळे जनजीवन मात्र विस्कळीत झालेलं आहे. भर पावसामध्ये नागरिकांना बाहेर पडावं लागतंय आणि त्या ठिकाणचे आपण ही दृश्य पाहतोय. ठाणे आणि कल्याण या दोनही ठिकाणची दृश्य आपण पाहू शकतो. ठाण्यामध्येही पाऊस सुरू आहे तर कल्याणमध्येही पाऊस सुरू झालेला आहे. ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.